नमस्कार मंडळी, मी Sanket Nalawade.
नमस्कार मंडळी, मी राम जाधव.
तर मंडळी, आज आम्ही तिसऱ्या दिवसाविषयी तिसऱ्या दिवसाविषयी बोलणार आहोत.
या दिवशी gouri येतात आपल्या घरी. या दिवशी माघारणी पण घरी येतात बरं का आपल्या.
हां, माघारणी म्हणजे काय, तर आपण ज्यांना भेट दिलेल्या असतात ना, लग्न होऊन गेलेल्या आपल्या मुली ज्या सासरी गेलेल्या असतात किंवा आपल्या आत्या वगैरे, तर त्या या दिवशी भेट घेऊन येतात.
या दिवशी सगळ्या महिला मंडळ एकत्र एका ठिकाणी गोळा होतात आणि ते डहाळे आणायला म्हणून जातात. आणि येताना त्या कोणतं डहाळे ते हां तेरड्याचे डहाळे वगैरे आणतात आणि ते घेऊन येऊन आपल्या एका चौकामध्ये येतात.
तेरड्याची डहाळ,
तिथं त्यांचा जमतात बाकी महिला मंडळ सगळं. तिथं कोणता खेळ खेळतात?
तिथं झिम्मा फुगडी कसं असतंय, खूप दिवसांनी भेटतात आणि एकत्र भेटलेले असतात. मग तेरड्याची डहाळे ते gouri म्हणून आल्या की त्यांना आणल्यानंतर काय करायचं, एका ठिकाणी जमायचं आणि सगळे खेळ खेळायचे. आणि त्यावेळचे खेळ काय, झिम्मा फुगडी,
हा, हे पूर्वीचे खेळ चालायचे आणि हे मस्त चालायचे. आणि ह्या दिवशी सगळ्या gouri वगैरे आल्या की या दिवशी यांना नैवेद्य म्हणून काय असायचं म्हणजे माहिती आहे का? आपल्या घरातली भाजी भाकरी, म्हणजे शेपूची भाजी वगैरे, आमच्या विविध प्रकारच्या भाज्या असतात ना, आळूची वडी म्हणा, हा आळूची वडी, ह्या सगळ्या भाज्या केल्या जायच्या आणि ह्या नैवेद्य दाखवला जायचा.
आळूची वडी म्हणा. ते होता.
आणि हा नैवेद्य काय केला जायचा तो
कसं आहे, माघारणी पण घरी आली किंवा gouri घरी आली म्हणून शेजारी पाजाऱ्यांना त्या भाजी भाकरीचा निरोप द्यायचा.
हा आणि वाटला जायचा बरं का. पहिले हा भाजीपाला जो आपल्या गल्ली असतात ना, घरी चार घरी ते भाजी नैवेद्य प्रसाद म्हणून वाटला जायचा मंडळी बघा. आणि आपली नेहमीप्रमाणे आरती ही व्हायचीच रोजच्या रोज
अशा प्रकारे आजचा तिसरा दिवस सर्व बायका आणि मुली नटून थटून साजरा करायचा छान करून.
साजरा करायचा. तर मंडळी हा असा तिसरा दिवस संपन्न व्हायचा बरं का. त्यामुळं
आणि हा पुढच्या दिवसाबद्दल, चौथा दिवस आहे ना, तो तर एकदम इम्पॉर्टंट महत्त्वाचा दिवस आहे, त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू.
बोलू चल.
ठीक आहे, नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.